मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीच्या बैठकीत निवडणुकीबाबतचा निर्णय घेऊ असं एक विधान केलेलं आहे आणि त्यांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे की विधानसभा निवडणुका लढवण्याबाबत सर्व एकंदरीत चर्चा चाललेल्या आहेत, पण निर्णय कुठलाही झालेला नाही, निवडणूक लढवायची की नाही लढवायची. आणि म्हणून अंतरवाली सराटी येथे एक सर्व मराठा समाज बांधवांची बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीला राज्यभरातून जवळपास 20 ते 22 लाख समाज बांधव येणार आहेत. आणि मग त्यावेळेस हे उमेदवार पाडवायचे किंवा लढवायचे या संदर्भामध्ये एक निश्चित असा निर्णय घेणार आहे. कारण वस्तुस्थिती काय आहे की आजपर्यंत निवडणुकीच्या संदर्भात कोणताही निर्णय झालेला नाही. त्याबाबत चर्चा झाली आहे सर्व जिल्ह्याबाबत, पुणे जिल्ह्याबाबत, इतर जिल्ह्याबाबत, सर्व मतदारसंघात प्रत्येक मतदारसंघामध्ये चर्चा झालेली आहे, परंतु निर्णय अजून झालेला नाही. निर्णय कोणता की विधानसभा निवडणूक लढवायची का उमेदवार पाडायचा त्यांचा. त्यामुळं हा निर्णय काय होणार या संदर्भामध्ये अद्यापर्यंत काही निर्णय झालेला नाही, परंतु आता हा निर्णय घेण्यात येईल. पण हा निर्णय घेण्यात आला तरी त्याबाबत मोठी गुप्तता पाळण्यात येईल असे मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेले आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे की हे सरकार हे एक व्यवस्थित असं सरकार नाही आहे. या समाजातील प्रत्येक घटकाचे हाल हे सरकार करत आहे. त्यामुळं हे सरकार काय करतं हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि तसेच मराठा समाजाला अनेक वर्षापासून वेठीस धरण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. त्यामुळे आता किती दिवस सहन करायचं? आता लोक स्वतःच्या मुलाच्या बाजूने उभं राहणार आणि यांना दणकून पाडणार. आता यांना सोडणार नाही कोणत्या परिस्थितीमध्ये, कारण हे महायुतीचं जे सरकार आहे, आताचं सरकार जे आहे हे काही कामाचं सरकार नाही. कारण यांनी सगळे सोयऱ्याचा निर्णय घेतलेला नाही आहे, मराठा आरक्षणाचा निर्णय घेतलेला नाही आहे, काहीच नाही आहे. आता त्यांनी काही गुप्त गोष्टी पण सांगितल्या. त्यांनी असं सांगितलं की एक काही लोक उपमुख्यमंत्र्याचे लोक मला येऊन भेटून जातात, भेटून गेल्यानंतर परत म्हणतात की आम्ही तुम्हाला हे त्यांच्या संदर्भामध्ये सांगू. तर पण हे वस्तुस्थिती काय होते की हे लोक जातात आणि परत येतच नाही. आता निवडणुकीसंदर्भामध्ये त्यांनी खूप खूप महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ते म्हटले निवडणुका ज्या करायच्या असतात त्या गुप्त पद्धतीने करायच्या असतात, उघडपणे करायच्या नसतात. निवडणुका ह्या दडपशाहीवर किंवा इतर काही गोष्टीवर निवडून येता येत नाही. त्यासाठी एक माया किंवा लोकांना एक सर्वसामान्य लोकांचं म्हणणं ऐकून त्याच पद्धतीने त्या निवडणुका लढवल्या तर त्या जिंकता येतील. आणि आज परिस्थिती अशी आहे की जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याशिवाय हे सरकार चालत नाही. हे सरकार जरी तिघांचे असले तरी त्यामध्ये त्यांना एक वस्तुस्थिती अशी आहे की एका माणसाला विचारूनच हे मंत्री, मुख्यमंत्री किंवा इतर काही मंत्री हे एकमेकाच्या सहकार्याने निर्णय घेत नाही, त्याच्यामध्ये एकमेकाचा वर्चस्व असतो. आता त्यानंतर त्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, हे गिरीश महाजन जे आहे मध्यंतरी, हे पण काही पण बोलतात. आता कशा पद्धतीने त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ज्या ज्या लोकांनी विरोध केला, ज्या ज्या लोकांनी मराठा आरक्षण देण्यासाठी खूप वेळ लावला किंवा विविध चर्चा केल्या परंतु काम काहीच केलं नाही, अशा लोकांना या निवडणुकीमध्ये त्यांना हिंगा दाखवणं हे महत्त्वाचं काम आहे, मनोज जरांगे करतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मग म्हणूनच यावेळेस विविध प्रकारचे जे मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा इतर जे लोक असतील ज्यांनी मराठा आरक्षणाच्या बाजूने काही निकाल दिलेला नाही, मराठाच्या आरक्षणाच्या बाजूने हे लोक काही बोललेले नाही, तर अशा या सर्व लोकांना या निवडणुकीमध्ये पाडायचं की त्यांना परत त्यांच्या विरुद्ध उमेदवार करून त्यांना निवडून आणायचं, या संदर्भामध्ये लवकरच अंतरवाली सराटी येथे एक मराठा समाजाची एक मोठी बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीमध्ये हा निर्णय ठरवला जाणार आहे. आणि या बैठकीसाठी महाराष्ट्रातून कमीत कमी 20-25 लाख लोक तिथे जमा होणार आहेत आणि मग सर्वानुमते तो तसा निर्णय घेतला जाणार आहे. तेव्हा त्यासाठी या चा जो महत्त्वाचा मुद्दा की महायुती सरकार, महाआघाडी सरकार आणि मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार असा एक या निवडणुकीमध्ये मोठा रंगतदार निवडणूक होणार. कोण निवडून येईल काही सांगता येत नाही.
पण एक मात्र खरं की जो मराठा आरक्षणाला जे विरोध करणारे आहेत ते निवडून येणार नाही आणि जे मराठा आरक्षण देतील किंवा ज्यांच्या पद्धतीने मराठा आरक्षण यांच्याकडून मिळू शकेल, मराठा आरक्षणासाठी हे खूप प्रयत्न करतील आणि ते आरक्षण मिळवून देतील, अशाच उमेदवाराला, अशाच आमदाराला किंवा नेत्याला निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. अन्यथा हे काही असं घडणार नाही. म्हणून यावेळेस एक त्यांनी खूप वेगवेगळ्या पद्धतीने काही लोकांवरची नावं घेऊन टीकाही केलेली आहे आणि त्यांची टीका ती त्यांना सर्वांना माहीतच आहे, ते कोणाचे नाव घेतात आणि कशा संदर्भामध्ये त्यांचं चाललं. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा इतर जे लोक आलेले होते त्यांच्याकडं एक सर्वसामान्य आम्ही आरक्षणासाठी देऊ म्हणून, मग अशा काही नेत्यांच्या संदर्भामधल्या त्यांचा जो एक दृष्टिकोन आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि आता ही लवकरच निवडणुकीआधी जी मिटिंग होणार आहे ही 20-25 लाख लोकांची, तर त्या मिटिंगमधून खरं काय खोटं काय ते लगेच समजणार आहे आणि एक निर्णयसुद्धा होणार आहे की मराठा समाजाला कोण निवडून देणार आणि कोणाला मराठा समाज कोणाला निवडून देणार आणि आरक्षणाचा प्रश्न कोण सोडवणार या संदर्भामधला निर्णय होऊन हे उमेदवारांना निवडायचं की त्यांना पाडायचं की उमेदवार उभे करायचे, हा सर्व जो निर्णय आहे तो त्यावेळेस होणार आहे. आणि त्या निर्णयामुळे हे आता जो राज्यव्यापी जो दौरा झाला तर त्या दौऱ्यामधून विविध लोकांचे काही प्रश्न होते, लोकांच्या काही अडचणी होत्या, त्या संदर्भामध्ये त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे. ते पण एक महत्त्वाची गोष्ट ते म्हटले आम्ही सर्व लोकांना विचारून फायनली तो निर्णय तसा घेणार आहोत. तेव्हा आता या सरकारचं धाबं यांचं दणाणलेलं असलं तरीही आता काय म्हटले, ह्या 2-3 महिने राहिले, फक्त 2-3 महिन्यात हे सरकार तर जाणार आहेच. त्यामुळं आता कशा पद्धतीने यांना घालवायचं, हे सरकार कसं नष्ट करायचं किंवा या सरकारला कसं पाडायचं या संदर्भातले निर्णय लवकरच अंतरवाली सराटी येथे साधारण 20-25 लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये निर्णय घेऊन पुढील मार्ग काय करायचा ते हे मनोज जरांगे पाटील ठरवणार आहे. आमचं हे ATM news, आमचं हे राजसत्ता 678 हे चॅनल आता सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना कॉमेंट करून अनेक लोकांना पाठवा आणि तुमच्या कॉमेंटही यामध्ये करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.